Geo Marathi, ते धडक ते धडक.
हो, काय पण दिल नगरपालिका लेटर पॅडवर, उद्या मी मर्डर केलाय म्हणून दिल, मला घालता का तुम्ही?
कसं असतंय? नगरपालिका काय पण तसं नाही, आपण तपासात बघतोच ना आधी आहे का नाही.
हा, आपण कलम तुम्ही लावताय साहेब, तुम्ही कलम लावलं. ही जागा शाळेचं ग्राउंड आहे, याला प्रोटेक्शन आहे का? काय कुलप तोडून गेली हो माणसात? माणसं तुमच्या पोलीस स्टेशन मध्ये यायला भेटतात ज्याचा.
तसं नाही, तिथे येऊन घेऊ, त्याचं काय नाही.
इथं येऊन तुम्ही जबाब घ्या, लोक इथं तुम्हाला चांगला व्यवस्थित घेतील.
प्रत्यक्ष घ्या घटना.
अरे आम्ही पोलिसांना बदनाम करतो किंवा आमची काय नियत आहे ही तुम्ही नाही आम्हाला सर्टिफिकेट द्यायचं, आम्हाला विटेकर जनता सर्टिफिकेट द्या की आम्ही लोकांच्यासाठी करतोय का हप्ते घेणाऱ्यांच्यासाठी काम करतोय. हा, आपल्या जेने जेने मांडले त्याने आपल्या घरातल्या आईच्या, आपल्या बायकोच्या, आपल्या मुलांच्या नजरेत नजरून सांगायचं की विट्यात डान्स बार चालू नाही आणि ह्याला पोलीस जबाबदार नाही. तुमच्या मनाला विचारा, मग हे करा. कुणाच्या घरात कोण वाढदिवस कधी कुणाचा आहे कुणाचा काय आहे सगळ्याला सगळं माहीत असतं. हा, हिथं बार चालतो ही लोकप्रतिनिधींना माहीत नाही का? त्यांना विटा नको आहे का? विट्यातल्या लोकांचं त्यांना हित नको आहे का? हा, त्यांना वाटत नाही का आपल्या विट्याची संस्कृती बिघडायला लागल्या, ही 2 नंबरचा असला बार सारखा प्रकार आणतोय पोलीस स्टेशन त्याला सहकार्य करतोय, ही लोकप्रतिनिधींना दिसत नाही. पोलीस प्रशासनाची ही भूमिका वगैरे आहे. ह्याने कुणाला हप्ते दिले, कुणाचं काय पैसे दिले, पोस्ट घेतल्या किती घेतल्या, माझ्या विट्याला विकून तुम्ही जर का तुमच्या पोस्ट वाचवत असाल आणि काय करत असाल आणि तुमची दुकानदारी चालवत असाल तर नाही आम्हाला चालणार. ड्रग्ज असेल, गांजा असेल, गुटखा असेल, आकडा असेल, आज शहरात बघा प्रत्येकाच्या एका दुकानाची नाही 5-5 दुकाने मटक्याची गाडी स्टँड समोर दिसतात. हे चालवतो कोण, याच्या मागचं राजकारण काय, हे सगळं सगळ्याला सगळं माहित असतं. फक्त माझं असं मत आहे, जर हा गुंडगिरी संपवायची असेल, जर हे दहशत संपवायची असेल तर याच्या मागचे मास्टर माइंड शोधले पाहिजेत, याच्या मागचा आका शोधला पाहिजे आणि त्या आकावर घाला घातला पाहिजे.
सरर होलिका जले शत्रु राह में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. धननन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठाने है माय भवानी. हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे, तेरे चरणों की शपथ माँ जगदम्बे है माय भवानी.
हे my Bhavani.
विविध प्रश्नावर आवाज उठवून नागरिकांना न्याय मिळवून देणारे आणि राजकीय नेत्यांसह परिसरातील अधिकाऱ्यांना घाम फोडणारे धडाकेबाज व्यक्तिमत्व, तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख आणि आमचे मार्गदर्शक माननीय सुनील भाऊ सुतार यांना Geo Marathi परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक Geo Marathi मित्र परिवार, डायमंड कल्चरल ग्रुप, साई उद्योग समूह, माननीय उद्धव अण्णा पाटील मित्र परिवार आणि सिंहसेना संघटना, महाराष्ट्र राज्य. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Geo Marathi संपादक प्रसाद पिसाळ हल्ला प्रकरणी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने फरार आरोपींना मोठा दणका दिलाय. प्रसाद पिसाळ यांच्यावरील हल्ल्याचा कट रचणाऱ्या दोघा आरोपींना कोर्टाने हा मोठा दणका दिलाय. हल्ल्याचा कट रचून तब्बल 11 दिवसांपासून फरार असणाऱ्या सागर चोथे आणि विनोद सावंतचा अटकपूर्व जामीन अर्ज कोर्टाने फेटाळून लावलाय. अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती RR Bhagwat यांनी हा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावलाय. प्रसाद पिसाळ यांच्या वतीने सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट प्रमोद सुतार आणि सरकारी वकील ॲडव्होकेट AM Satvilkar यांनी जोरदार युक्तिवाद केलाय. न्यायमूर्ती RR Bhagwat यांच्या या मोठ्या निर्णयानंतर पत्रकारांसह सर्वसामान्य जनतेला मात्र मोठा दिलासा मिळालाय. तर या मोठ्या घडामोडीनंतर विट्यासह परिसरातील गावगुंडांना कायद्याचा हिसका मात्र चांगलाच कळून आलाय. तर प्रसाद पिसाळ हल्ल्यातील फरार आरोपी सागर चोथे आणि विनोद सावंतच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलीस यंत्रणा पुन्हा ताकदीने सज्ज झाली आहे. विटा शहरात MD drugs, गांजा, नशेची इंजेक्शन आणि खाजगी सावकारांचा सुळसुळाट होऊन जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले आहे. त्यामुळे या गुन्हेगारी घटनांना आळा घालण्यासाठी Geo Marathi News सातत्याने अग्रेसर राहून आपले कार्य प्रामाणिकपणे पार पाडत आहे. अशातच 11 फेब्रुवारी रोजी रात्री बातमी लावल्याच्या कारणावरून Geo Marathi News चॅनलचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर कार्यालयात घुसून कोयता आणि स्टीलच्या रॉडने जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यातील राहुल जाधव, सुनील पवार, अभिषेक अदाटे, सचिन तावरे या 4 आरोपींना पोलिसांनी तातडीने जेरबंद केले. तर या हल्ल्याचा कट रचणारे मुख्य आरोपी सागर भानुदास चोथे आणि विनोद रामचंद्र सावंत या दोघांनी विट्यातून पलायन केले.
गेल्या 11 दिवसांपासून पोलिसांना चकवा देऊन सागर भानुदास चोथे आणि विनोद रामचंद्र सावंत हे दोघे महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोव्यासह अन्य राज्यात पळून गेले आहेत. त्यानुसार विटा आणि सांगली पोलिसांकडून पथके नेमून सागर भानुदास चोथे आणि विनोद रामचंद्र सावंत या गुन्हेगारांचा सर्वत्र शोध सुरू आहे. परंतु पोलिसांना घाबरलेल्या सागर भानुदास चोथे आणि विनोद रामचंद्र सावंत याने गेल्या 11 दिवसांपासून राज्याबाहेर पळ काढला आहे. तर दुसरीकडे पोलिसांना घाबरून फरार असणाऱ्या सागर भानुदास चोथे आणि विनोद रामचंद्र सावंत यांचा अटकपूर्व जामीन अर्ज विट्यातील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयासमोर ठेवण्यात आला होता. त्यानुसार आज शुक्रवार 21 फेब्रुवारी रोजी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश RR Bhagwat यांच्यासमोर अटकपूर्व जामीन संदर्भात जोरदार युक्तिवाद झाला. यानंतर Geo Marathi संपादक प्रसाद पिसाळ हल्ला प्रकरणी सागर भानुदास चोथे आणि विनोद सावंतला अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने मोठा दणका दिला आहे. त्यानुसार तब्बल 11 दिवसांपासून फरार असणाऱ्या सागर भानुदास चोथे आणि विनोद रामचंद्र सावंतचा अटकपूर्व जामीन अर्ज कोर्टाने फेटाळून लावला आहे. फिर्यादी प्रसाद पिसाळ यांच्यासह सरकारच्या वतीने सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट प्रमोद सुतार, सरकारी वकील advocate AM Satvilkar madam, advocate Seema Sutar आणि ॲडव्होकेट अर्जुन मठपती यांनी देखील जोरदार युक्तिवाद केला. तर या प्रकरणी विटा पोलिसांच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत तपासातील कागदपत्रे कोर्टासमोर सादर करून आरोपींना अटकपूर्व जामीन मिळू नये यासाठी उत्कृष्ट कामगिरी केली. 3 दिवसांपूर्वीच प्रसाद पिसाळ यांच्यावर हल्ला करणाऱ्या अन्य राहुल जाधव, सुनील पवार, अभिषेक अदाटे, सचिन तावरे या 4 आरोपींचा जामीन अर्ज विटा कोर्टाने फेटाळून या चारही जणांना मोठा दणका दिला आहे. यानंतर आज शुक्रवारी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती RR Bhagwat यांनी सागर भानुदास चोथे आणि विनोद रामचंद्र सावंत यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावला आहे. तर न्यायाधीश RR Bhagwat यांच्या मोठ्या आदेशानंतर पत्रकारांसह सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळाला आहे. या मोठ्या घडामोडीनंतर विट्यासह परिसरात गुंडगिरी करणाऱ्या गावगुंडांना देखील कायद्याचा हिसका समजून आला आहे. तर प्रसाद पिसाळ यांच्यावरील हल्ल्यातील फरार सागर भानुदास चोथे आणि विनोद सावंतच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलीस यंत्रणा पुन्हा ताकदीने सज्ज झाली असून सागर भानुदास चोथे आणि विनोद सावंतची नाकाबंदी सुरू झाली आहे.
जिल्हा सत्र न्यायालयाने सागर चोथे आणि विनोद सावंत यांना दणका दिल्यानंतर या दोघांनी हायकोर्टात अपील केल्यास फिर्यादी प्रसाद पिसाळ यांच्या वतीने राज्यातील वकिली क्षेत्रात दबदबा असणारे सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट प्रमोद सुतार हे आरोपीचे हायकोर्टातील अपील धुडकावून लावण्यासाठी यंत्रणा लावतील अशी परिस्थिती आहे. बघूया या प्रकरणी सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट प्रमोद सुतार नेमके काय म्हणाले.
कृष्णाकाठ जिओ न्यूजचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर जो खुनी हल्ला झाला त्या हल्ल्यातील मुख्य आरोपी सागर भानुदास चोथे व विनोद रामचंद्र सावंत यांचा अटकपूर्व जामीन आज जिल्हा व सत्र न्यायालय विटा श्री भागवत सो यांनी नामंजूर केलेला आहे. सदरचा जामीन अर्ज नामंजूर करताना आम्ही मूळ फिर्यादीतर्फे जे मुद्दे मांडले त्यातील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सदर दोन्ही आरोपी व अटक आरोपी मुख्य जे हल्लेखोर आरोपी होते ते त्यांच्यामध्ये जो हॉटेलमध्ये जो कट झाला त्या कटाचे CCTV footage, चारही आरोपींचे एकमेकाशी झालेले फोनचे संभाषण, त्याचे CDR record इत्यादी सर्व मुद्दे आणि त्या ह्या दोन आरोपींच्याच सल्ल्याने त्यांनी केलेल्या कटाप्रमाणेच सदरची घटना घडलेली आहे हे आम्ही कोर्टासमोर स्पष्टपणे सांगितले आणि हे सर्व मुद्दे मेहरबान कोर्टाने ग्राह्य धरलेले आहेत. आणि सदर गुन्ह्यामध्ये सरकार पक्षातर्फे आरती साटविलकर मॅडम यांनी पण युक्तिवाद केलेला आहे व तपास अधिकारी जे. ए. पळले यांनी जे डॉक्युमेंट्स कागदपत्र गोळा केली त्या सर्व कागदपत्रांच्या आधारे मेहरबान कोर्टाने सदर मुख्य आरोपींचा जामीन अर्ज नामंजूर केलेला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.